नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment, Maharashtra airport development company limited, महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी लिमिटेड इथं काही पदांकरता जाहिरात निघालेली आहे. वेतन जे आहे ते 60,000 रुपयेपर्यंत वेतन आहे. याशिवाय आपल्याला सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त पुणे विभागीय आयुक्त, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त, त्याचप्रमाणे महानगरपालिका, त्याचप्रमाणे NHM या संदर्भातल्या सर्व काही डिटेल्स जाहिराती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण नक्की रेफर करा. तर बघा, याच्यामध्ये टोटल वॅकन्सी 23 आहेत. याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण हे मुंबई आहे. वेतन जे आहे ते 60,000पर्यंत आहे. अप्लाय जे करायचं आहे ते आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. तर या संदर्भामधली जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. याच्यामध्ये बघा, मूळ जाहिरातीमध्ये यांनी सांगितलेलं आहे अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 23/7/2025 आहे. तर याच्यामध्ये बघा, पद जे आहे ते पहिलं पद आहे deputy planner on regular basis. Pay scale सुद्धा चांगला आहे, 15,600 बेसिक ते 39,000 रुपये 100 ग्रेड पे प्लस तुम्हाला बाकी सेवन पे कमिशननुसार तुम्हाला पेमेंट मिळेल. Qualification essential post graduation in town planning, city, country. त्यानंतर रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून असलं पाहिजे असं सांगितलंय. आणि experience must have at least 3 year of experience in DP preparation and building permission preparation layout. त्याकरता डेप्युटी प्लॅनर हे पद आहे. दुसरं जे पद आहे ते ड्राफ्ट्समन पदाकरता आहे. त्याच्यामध्ये बघा, essential intermediate grade drawing or recognised civil draftsman course किंवा सर्टिफिकेट इन GIS drafting किंवा कॅडमधलं ड्राफ्टिंग कंप्लीट असणं, ॲटोकॅड किंवा GIS equivalent तुम्हाला गरजेचं आहे. आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला ॲटोकॅड आणि GISमध्ये. पेमेंट बघा, 9,300 ते 34,800 ग्रेड पे आहे. त्यानंतर 6 पेनुसार तुमचं पेमेंट असणार आहे. कॅड म्हणजे कम्प्युटर एडेड ड्राफ्टिंगमधले अनेक उमेदवार इथं असतील, अप्लाय करू शकतात. 40 वर्ष लिमिट आहे. त्यानंतर कन्सल्टंट तहसीलदार रिलेटेड जे आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर, तर bachelor degree from recognised university, 65 वर्षाचा मॅक्झिमम एक्सपिरियन्स एज लिमिट आहे. Candidate should be retired revenue office at rank of tehsildar. तहसीलदार लेवलचं तुम्हाला रँकमधून रिटायर झालेला आपण असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. चौथं जे पद आहे ते senior manager finance and accounts on regular basis. त्याच्यामध्ये बघा, possess the qualification of chartered accountant CA हे असणं गरजेचं आहे. 5 नंबरचं पद अकाउंट ऑफिसर, याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन ऑफ चार्टर्ड अकाउंटंट सांगितलेलं आहे, एक्सपिरियन्स पण दिलेला आहे PDFमध्ये. ही जी मूळ जी PDF आहे किंवा ही जी जाहिरात आहे हे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त इथं काही ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, याच्यामध्ये बघा फुल टाइम बॅचलर डिग्री गरजेची आहे, मी with more than 5 year of experience पाहिजे इन्फ्रास्ट्रक्चर वर्कचा, हे पण सांगितलं आहे. अप्पर एज लिमिट 30 वर्ष पाहिजे. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर कॉन्ट्रॅक्ट बेसवर असेल. या सर्व पदांकरता ही जाहिरात इथं निघालेली आहे. तर आपल्याला 23/7/2025 पर्यंत स्पीड पोस्टनी आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. CVचा फॉर्मॅटसुद्धा याच्या खाली सर्वात शेवटी PDFमध्ये दिलेला आहे, तिथूनही आपण ते डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. तोपर्यंत पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.